जवळचा मित्र Ranjit sir निंबाळकर आज कमी वेळात अखंड महाराष्ट्राला प्रेम देणारा माझा मित्र, माझ्या वाईट कालामध्ये जेव्हा मी आतमध्ये असताना माझी जी इज्जत सांभाळणारा, माझ्यासाठी देव म्हणून उभा राहणारा माझा आज मित्र देवासारखा भावासारखा माझ्याकडून हरपला गेला. पण सरांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. याच्या पुढे जैसी करणी वैसी भरणी, कारण की एक नऊ महिन्याची मुलगी आहे त्यांना आणि त्यांची पत्नी माझ्या बहिणीसारखी. दोन्ही पण सकाळी उठलो संध्याकाळ झाली मला भावासारखे दोन्ही नवरा बायको मला आठवण काढायचे, माझी आठवण काढायचे, मला फोन करायचे. माझा मित्र मला आज फोन करायला राहिला नाही. आज मथुर.